नमस्कार, आपल्या onkarshinde talking या पोर्टलवरती मी सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, मुंबई हा एक महाराष्ट्रा इतकाच एक महत्त्वाचा असलेला महाराष्ट्रातीलच एक भाग. जवळजवळ चाळीस हजार कोटी रुपये इतकं वार्षिक बजेट असलेली ही आशिया खंडातील सर्वात मोठी आणि श्रीमंत महानगरपालिका. एखाद्या पक्षाचं राज्यापेक्षा एखाद्या महापालिकेवरती जास्त लक्ष असणं म्हणजे आश्चर्याची एक बाबच म्हणावी लागेल. आणि सध्या सर्वच राजकीय पक्षांचा मुंबई महानगरपालिकेवरती लक्ष लागून राहिलेलं आहे. भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना उबाठा असेल, शिवसेना शिंदे गट असेल, त्याचबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, प्रत्येकाला असं वाटतंय की मुंबई महानगरपालिकेमध्ये सत्ता स्थापन करावी. काही जणांना असं वाटतंय की आपले महापौर किंवा नगरसेवक जास्तीत जास्त निवडून यावेत. काही जणांना असं वाटतंय की आपलं अस्तित्व टिकून राहावं. आणि या सर्वांमध्ये सर्वांची सध्या एक प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये शर्यत लागलेली आहे. आणि या शर्यतीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना सुद्धा सध्या मागं पडत नसल्याचं सध्या चिन्ह आहे. मुंबईला भारतीय जनता पार्टीचा एक स्वतंत्र असा शहराध्यक्ष पद हे अनेक दिवसांपासून, अनेक वर्षांपासून चालत आलेलं आहे. मुंबई हा प्रचंड मोठा इलाका असलेला आणि प्रचंड घनदाट लोकसंख्या असलेला हा शहर, जवळजवळ दोन ते अडीच कोटी लोकसंख्येचं एक गजबजलेलं शहर आणि शहराला एक भव्य दिव्य असं मानाचं पद म्हणजेच शहराध्यक्ष पद. कोणत्याही पक्षाचं मुंबईचं शहराध्यक्ष पद म्हणजे अत्यंत चढाओढ आणि अत्यंत दिमतीचं हे पद समजलं जातं. त्याच पद भारतीय जनता पार्टीमध्ये आशिष शेलार यांनी भूषवलेलं होतं. तेच आशिष शेलार सध्या महाराष्ट्राच्या कॅबिनेटमध्ये कॅबिनेट मंत्री आहेत आणि I T minister आहेत. त्याच पद्धतीचं सध्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं सुद्धा मुंबईचं शहराध्यक्षपद परवा दिवशी Raj Thackeray यांच्या मेळाव्यामध्ये जाहीर केलं आणि मुंबईच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शहराध्यक्षपदी संदीप देशपांडे यांची निवड त्या ठिकाणी करण्यात आली. महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, शिवसेना असेल, उद्धव ठाकरे असेल किंवा सर्वच पक्ष असतील, यांना सध्या करो या मरो हीच लढाई मुंबई महापालिकेपुरती सध्या म्हणावी लागेल. कारण देशावरती राज्य करणारा भारतीय जनता पार्टीला मात्र मुंबई महापालिकेमध्ये आजपर्यंतही एक हाती सत्ता प्रस्थापित करण्यात आलेली नाहीये. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये अत्यंत टोकाची लढत देऊनही उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने त्यावेळेस बाजी मारली, परंतु गेल्या पाच वर्षामध्ये पुलाखालून प्रचंड पाणी वाहून गेलेलं आहे. शिवसेनेचे दोन गट झालेले आहेत, राष्ट्रवादीचे त्या ठिकाणी दोन गट झालेले आहेत आणि भारतीय जनता पार्टीला सुद्धा काही वेळेस काही अंश मर्यादा आलेले आहेत. आणि त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये मुंबईवरती राज्य करायचं असेल, मुळात मंत्रालय, विधानभवन, आर्थिक नाड्या आणि त्याचबरोबर अनेक मोठमोठे प्रकल्प, प्रोजेक्ट्स आणि खऱ्या अर्थानं सोन्याची अंडी देणारी कोंबडी म्हणून मुंबईला पाहिलं जातं. या मुंबईवरती राज्य करायचं असेल तर मुंबई ताब्यात घ्यायची असेल तर साम दाम दंडभेद याचबरोबर अत्यंत मजबूत संघटन, आपल्या पदाधिकाऱ्यांना दिलेला विश्वास आणि एकामेकामध्ये खेळीमेळीचं वातावरण निर्माण करून एक हाती टक्कर देऊन अत्यंत चांगल्या पद्धतीनं नगरसेवक निवडून आणणं हे प्रत्येक पक्षाचं सध्या चॅलेंज आहे आणि ते चॅलेंज करून मनसे सुद्धा सध्या कामाला लागलेले आहेत. त्यांनाही असं लक्षात आलेलं आहे की भारतीय जनता पार्टीचं कौतुक करून, शिंदे गटाची वाहवा करून त्या ठिकाणी आपल्याला मतदान मिळणार नाही. स्वतंत्र अस्तित्व ठेवून, स्वतंत्र विचारशैली ठेवून यांच्या विरोधामध्ये जाऊन स्वतःचा एक वेगळा प्रवाह तयार केला तरच खऱ्या अर्थानं मुंबईमधील जनता आपल्याला मत पारड्यामध्ये देतील. आणि त्यामुळेच त्यांनी एक वेगळ्या पद्धतीचे शहराचे संघटन बांधणी काल केली. त्याच्यामध्ये एक शहराध्यक्ष, त्याच्या दिमतीला तीन उपशहराध्यक्ष, त्याचबरोबर केंद्रीय समिती जी की सर्वांवरती लक्ष ठेवणार आहे, सर्वांच्या त्या ठिकाणी कामकाजावरती सर्वे तयार करणार आहे आणि तो सर्वे पक्षाध्यक्षांना पाठवेल. त्याचबरोबर शाखा अध्यक्षांची वेगळी कमिटी आणि प्रत्येक कमिटीवरती जवळजवळ पाच पंचवीस प्रमुख नेते त्या ठिकाणी असतील. आणि याच्यामधून एक वेगळ्या पद्धतीचे नवीन प्रयोग करणं, मुळात राजकीय राजकारणामध्ये प्रक्रिया ही सतत चालू असते, परंतु पराभवामुळे थांबायचं नसतं, प्रक्रिया करत करत पुढे जावं लागतं आणि याच्यामधूनच रिझल्ट भेटत असतात. त्यामुळे एक नवीन प्रक्रिया मनसेनं हाती घेतलेली आहे. या प्रक्रियेचं जरी स्वागत झालं तरी याच्यामधून कशा पद्धतीने रिझल्ट येतील हे येणाऱ्या काळामध्येच ठरवतील किंवा जनताच ठरवेल. परंतु अशा पद्धतीने वेगवेगळे पक्ष सध्या कामाला लागलेले आहेत. प्रत्येक पक्ष अशा पद्धतीने बदल करू इच्छित आहे. कालचा जो बदल झाला, मनसेचा जो शहराध्यक्ष पहिला निवडला गेला तो तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंटच्या माध्यमातून आपणास कळवू इच्छिता. तुर्तास धन्यवाद.